कोपरगाव येथे लायन्स, लायनस व लिओ क्लबच्या वतीने आयोजित बिझनेस एक्स्पोच्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी 6 वाजता डान्स कोपरगाव डान्स ही नृत्य स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये कोपरगावमधील विविध विद्यालय, महाविद्यालय मुलांनी नृत्याविष्कार दाखविला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित नगर लोकमत आवृत्तीचे प्रमुख श्री सुधीरजी लंके उपस्थित होते. ते यावेळी म्हणाले, नगरची जशी अंजली गायकवाड महाराष्ट्राची लिटल चॅम्प झाली, त्याचप्रमाणे कोपरगावमधूनही भविष्यात असेच कलाकार घडो अशी सदिच्छा.
नगरची अंजली गायकवाड ही आपल्या देशातील लिटल चॅम्प झाली. मी अशी शुभेच्छा देतो की इथे अनेक अंजली गायकवाड उद्याचे निर्माण होतील आणि कोपरगावमधनं उद्याचा लिटल चॅम्प तयार होईल. कोपरगाव ही एक फार पुढारलेली अशी भूमी आहे. येथील सहकार उद्योग हा मोठा आहे. काळे आणि कोल्हे परिवार हे महाराष्ट्राला परिचित आहेत. काका कोयटे समोर बसलेत, त्यांची पतसंस्था ही बघण्यासारखी आहे महाराष्ट्रात. माझे मित्र परजणेजी बसले, त्यांचा गोदावरी उद्योग समूह आहे आणि अनेक यातले जे स्पॉन्सर दिसत आहेत किंवा ठोळ्यांचा उद्योग समूह आहे. असे कोपरगाव अनेक क्षेत्रामध्ये नावाजलेले कोपरगाव आहे आणि कोपरगावकरांना संधी देण्यासाठी हा कला, साहित्य आणि संस्कृती आणि अर्थ म्हणजे उद्योग असं एक एक्सपो या ठिकाणी आयोजित केला आहे. नगर सारख्या ठिकाणपेक्षा देखील अत्यंत चांगलं नेटकं नियोजन कोपरगावकरांनी केलंय. मी लायन्स क्लब आणि सगळ्या टीमला खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या जिल्ह्याची अशी शान वाढत राहो आणि कोपरगावची वृद्धी होत राहो. मी लोकमत परिवाराच्या वतीने एक्सपोचं मनापासून अभिनंदन करतो आणि कोपरगावकरांच्या या सगळ्या गर्दीलाही सलाम करतो. धन्यवाद.
यावेळी प्रियदर्शिनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे, संजीवनी अकॅडमीच्या संचालिका सौ मनालीताई कोल्हे, श्री ओमप्रकाश तथा काका कोयटे उपस्थित होते. तर दुसऱ्या दिवशी रविवारी सायंकाळी तुलसीदास खुबानी प्रस्तुत कोपरगाव गॉट टॅलेंटमध्ये विद्यालयीन, महाविद्यालयीन व खुल्या वर्गात विविध टॅलेंट स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये गायन, अभिनय, काव्यवाचन, कराटे, योगा, मल्लखांब, मिमिक्री, वादन व खालसा या ग्रुपने चित्तथरारक प्रात्यक्षिक दाखवून प्रेक्षकांची वाहवा मिळवली.
या दोरी मल्लखांबाचा पुढचा प्रकार मनोरा. एकाच दोरीवरती दोघींनीही.
या स्पर्धेचे परीक्षक कला शिक्षक मतीन दारुवाला व लंडनहून गिटार वादनात प्रावीण्य मिळवलेले शुभम सर यांनी 3 मिनिटे गिटार वादन करत असताना याच 3 मिनिटात दारुवाला सरांनी साईबाबांचे चित्र रेखाटले आणि सर्वांना अचंबित केले. यावेळी प्रमुख उपस्थिती खुबानी ज्वेलर्सचे सर्वेसर्वा श्री तुलसीदास खुबानी, श्री राकेश खुबानी, श्री तरुण खुबानी, श्री राजेश आबा परजणे, सौ सिमरन खुबानी आदी जण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शैलेंद्र बनसोडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार अक्षय गिरमे यांनी मानले. D news, Shailesh Shinde, Kopargaon.